असणार आहे. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 50,000 असणार आहे आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस 30-30 हजाराची दोन अशी बक्षीस असणार आहेत. आणि त्यासोबतच इतर 9 गट यामध्ये 30,000ची बक्षिसं पहिल्या क्रमांकासाठी, द्वितीय क्रमांकासाठी 25,000ची आणि तृतीय क्रमांकासाठी 15-15 हजाराची दोन बक्षिसं अशी आनंदाची पर्वणी लयलूट असणार आहे. आणि प्रत्येक सहभागी ग्रीक रोमन पुरुष गटासाठी असणार आहेत प्रत्येकी 4,000ची बक्षिसं. यानंतर प्रावीण्यप्राप्त सहभागी खेळाडूंना रोख बक्षीस. महिला रणरागिणींसाठी आनंदाची बातमी ती आहे सर्वोच्च वजनी गट 60,000, द्वितीय क्रमांक 50,000 आणि तृतीय क्रमांक प्रत्येकी 30,000.
संपलेल्या कुस्तीमध्ये वैष्णव वाडकर पुणे जिल्हा चितपडी विजयी.
इतर 9 गटासाठी बक्षीस आहे 30,000 आणि 25,000 आणि तृतीय क्रमांकासाठी आहेत 15-15 हजाराची आणि सहभागीसाठी परत पहिल्यासारखंच प्रत्येकी 4,000 असं सगळ्यांच्याचसाठी आनंदाची लयलूट आहे.
हरिदास भगत मेडिकल डॉक्टर.
महाराष्ट्र केसरी आप्पासाहेब कदम आणि माननीय बापूसाहेब लोखंडे यांचं मंचावर आगमन झालं. त्यांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत.
चालू असलेल्या कुस्तीनंतर वैष्णवी कुंभार रायगड, तृप्ती तळेकर पुणे जिल्हा.
61 किलो वजनी गट. यानंतर लगेच कुस्ती लागते आपले Vijay Dongre Solapur red costume versus Pawan Donar Nashik जिल्हा ब्ल्यू कास्टूम.
काय झालं?
पहिलवान तयार राहायचंय.
अरबाज, सॉरी, हरिदास भगत कोण आहे नाशिक? अरे चल ना आतमध्ये. बारका.
काल झालेल्या 57 किलो फ्री स्टाईल कुस्ती स्पर्धेत तृतीय क्रमांकाचा मानकरी आहे, सॉरी, ओम वाघ. आपण मायची संपर्क साधायचा आहे. ओम वाघ आणि विशाल सुरवसे. ओम वाघ अहमदनगर, अहमदनगर टीम मॅनेजर, नोंद घ्या, आपला खेळाडू मायशी संपर्क साधण्यासाठी इथं पाठवून द्या.
चालू कुस्तीनंतर
ओम वाघ.
अरबाज पठाण जळगाव
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये तृप्ती गुरव कोल्हापूर विजयी.
रेड कास्टूम, ओंकार खरमाळे अहमदनगर.